या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापुरात एम I am या पक्षाला मोठा धक्का बसला असून त्यांच्या पक्षातील माजी युवक अध्यक्ष मोहसीन मैंदर्गीकर यांनी पतंगला सोडून काँग्रेसच्या हाताला साथ देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत मैंदर्गीकर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून पक्षांनी त्यांना लगेच अल्पसंख्याक युवक अध्यक्ष पदाची लॉटरी लागली आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, शहराचे अध्यक्ष चेतन नरोटे, अल्पसंख्याक शहराध्यक्ष जुबेर कुरेशी यांच्या उपस्थितीत मोहसीन मैंदर्गीकर यांना पत्र देण्यात आले. मोहसीन मैंदर्गीकर हे पुन्हा स्वगृही परतल्याने काँग्रेस पक्षामधूनच स्वागत करण्यात आले. आगामी महानगरपालिका निवडणुकीत सोलापूर शहरात काँग्रेस पक्षाला मजबूत करण्याची ग्वाही मैंदर्गीकर यांनी दिली. काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर मैंदर्गीकर यांनी एम I एममध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांच्यावर युवक अध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली. दरम्यान दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तर या मतदारसंघातून मैंदर्गीकर यांनी निवडणूक लढवली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an